manoj jarange patil यांचे विश्वासू जोडीदार आणि त्यांच्या अत्यंत जवळचा मित्र कीर्तनकार ajay maharaj baraskar यांनी अत्यंत गंभीर आरोप केले. जरांगेंनी अनेकांची घरं उद्ध्वस्त केली. जरांगेंचे सर्व व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंगसह सर्व पुरावे माझ्याकडे असल्याचा दावा बारस्कर यांनी केलाय. त्यांच्या या आरोपामुळे मराठा आंदोलनात उभी फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान manoj jarange patil यांच्यावर आरोप करणं ajay maharaj baraskar यांना चांगलंच भोवलंय. manoj jarange यांच्यावर टीका केल्यामुळे त्यांना प्रहार जनशक्ती पक्षातून निलंबित करण्यात आलंय. पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी ही कारवाई केली आहे. बारस्कर यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली आहे. पक्षाचा जरांगे यांना पाठिंबा असताना वेगळी भूमिका घेतल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात येत असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. तसंच बारस्कर यांच्या विधानाशी पक्ष सहमत नाही, पक्षाची ती अधिकृत भूमिका नसल्याचंही बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लू उर्फ महेंद्र जवंजाळ यांनी एक निवेदन काढून ही माहिती दिली आहे. ajay maharaj baraskar यांनी manoj jarange patil यांच्याबाबत जी भूमिका मांडली त्याचं प्रहार जनशक्ती पक्ष समर्थन करत नाही किंवा प्रहार वारकरी संघटनाही समर्थन करत नाही किंवा आमचा या विधानाशी काहीच संबंध नाही. ajay maharaj baraskar यांना प्रहार जनशक्ती पार्टी आणि प्रहार वारकरी संघटनेतून बडतर्फ करण्यात येत आहे. त्यांचा पक्षाशी आजपासून काहीच संबंध राहणार नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. पक्षातल्या कोणत्याही व्यक्तीने manoj jarange patil Maratha नेते आणि मराठा आरक्षणावर भाष्य करू नये, भूमिका मांडू नये. तसं केल्यास त्या व्यक्तीला पक्षातून काढलं जाईल, त्याचा पक्षाशी काहीच संबंध राहणार नाही अशी तंबीच बच्चू कडू यांनी दिली आहे.